लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सोबत किमती वस्तू, रोख रक्कम अथवा सोन्याचे दागिने बाळगून सार्वजनिक वाहतुकीनं प्रवास करत असाल तर विशेष काळजी घ्या, कारण महिलांच्या टोळक्यानं हात चलाकीनं बसमधून प्रवास करणाऱ्या महिलेची रोख रक्कम लांबवल्याचा प्रकार पालघर भुसावळ बसमध्ये घडलेला आहे. बसमध्ये बसलेल्या प्रवासी महिलेला खाली पडलेले सुट्टे पैसे शोधण्यात मग्न करत महिलेच्या पर्समधील रोख रक्कम घेऊन सहा जणींच्या टोळक्यांनी गर्दीचा फायदा घेत बसमधून पलायन केलेलं आहे. बसच्या वाहकाकडे चुकीच्या बस स्टॉपच्या तिकिटाची मागणी करून अर्ध्यातूनच उतरून घेत या सहा जणांच्या टोळक्यांनी पैसे घेऊन पलायन केलेलं आहे. निफाड तालुक्यातील ओझर येथील दहावा मैल येथे आज दुपारी दोन वाजेच्या सुमारास हा चोरीचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी ओझर पोलीस ठाण्यात प्रवासी महिलेनं आपबीती कथन केली आहे.
काही नाही, अमृतधामहून बसली मी आणि त्या महिला याला काय म्हणतात बडी मंदिरला बसल्या आणि त्यांनी तिकीट मागितलं, कुठलं तिकीट मागितलं आणि कुठे उतराय उतरणार होत्या त्या कंडक्टरने नाही सांगितलं हे तिकीट नाही आमच्याजवळ असं, मग तुम्ही उतरून घ्या म्हणे इथे. मग त्या मुद्दाम तिकीट तसं त्यांनी सांगितलं, मागितलं आणि उतरला तिथे खाली. उतरताना काय केलं त्यांनी, माझ्या पायांमध्ये ना सुटे पैसे फेकले पहिले, असं वाटलं ते पैसेच पडले.
हं.
मग मी ते पैसे असे खाल मा खाली मान घालून उचलून तिच्या हातात दिले आणि तिचं असं म्हणणं झालं अजून माझे पैसे येते तिथे.
हं.
मग ती अजून पैसे पायाला माझ्या पायांमध्ये हे करत होती, खाली बसून गेली आणि माझी बॅग होती ना अशी ठेवलेली होती, ती बॅग तिकडे ओढून घेतली त्यांनी गर्दी करून,
हं. हं.
गर्दी करून बॅग तिकडे ओढून घेतली. चार पाच सहा पाच हजार होत्या त्या आणि लगेच ती बॅगेतून पैसे काढून घेतले आणि पटापट उतरून गेल्या.
हं.
उतरून गेल्या आणि असे दोन तीन जण होते, ते सांगितलं मावशी तुमचं सर्व आहे ना व्यवस्थित, तुमचं सर्व आहे.
किती पैसे होते त्याच्यात?
वीस हजार होते.
तुम्हाला तुमचे पैसे भेटले ना?
हो, तिथे भेटले ना पोलीस स्टेशनमध्ये, अजून माझ्या हातात नाही भेटले.
जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथील रहिवासी असलेल्या उषा पाटील यांच्या बाबतीत हा प्रकार घडलेला असून त्यांच्या फिर्यादीनुसार ओझर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ओझर पोलिसांकडून या अज्ञात सहा महिलांचा शोध घेतला जातोय. अझर कादरी, nashik news, Ozar.